Shree swami samarth मित्रांनो, तर मी आज तुम्हाला सांगणार आहे स्वामींच्या मनात मासिक पाळी व विटाळ यांच्याबद्दल काय वाटतं आणि त्यांचं मत काय आहे हे मी सांगणार आहे. तर व्हिडिओ नक्की पूर्ण बघा आणि तर व्हिडिओला सुरुवात करू. अक्कलकोटमध्ये स्वामी समर्थांच्या दर्शनाला रोज शेकडो लोक येत असतात. एकदा एका गावातील भक्त परिवाराने स्वामींना गुरुवारचा महाराजांचा भंडारा करायचा ठरवला. घरात सगळीकडे तयारी सुरू होती. त्या घरातील मोठ्या सुनेने खूप चांगली तयारी केली, पण तिला अचानक अडचण आली. मासिक पाळी सुरू झाली तिची. ती खूप दुःखी झाली. ती म्हणाली, स्वामींना माझं मन माहीत आहे, पण या विटाळामुळे मी भंडाऱ्यात काही करू शकत नाही. माझं मन खूप खट्टू झालंय. भंडाऱ्याच्या दिवशी सगळेजण स्वामींना आणण्यासाठी गेले. स्वामी समर्थ मंडळीसोबत त्या घरात आले. त्यांनी घरात पाऊल ठेवताच म्हणाले, अगं मुली, एवढं दुःख का करतेस? तुला वाटतं का की काही मासिक पाळी तुला अपवित्र करते? ही तर निसर्गाची प्रक्रिया आहे. ही स्त्रीधर्माची शुद्धी आहे. मन शुद्ध असेल तर देहाचा विटाळ लागत नाही. सून थरथरली. स्वामी पुढे म्हणाले, भगवंताला मनापासून आठवले तर कोणताही विटाळ हा शरीरापुरता असतो. मनाला लागणारा तर खरा विटाळ होतो. स्वामींनी त्या सुनेला प्रसाद दिला आणि म्हणाले, या काळात विश्रांती घे, शरीर शुद्ध होईल, मग सेवा सुरू ठेव. पण आठवण, प्रार्थना आणि नामस्मरण कधीही थांबवू नकोस. त्या दिवसानंतर गावातील लोकांना समजलं, स्वामींना बाह्य शुद्धीपेक्षा अंतःकरणाची शुद्धी महत्त्वाची वाटते. आणि त्या घरातील सून मासिक पाळीच्या काळातही मनोभावे स्वामींचं नामस्मरण करू लागली. मुख्य शिकवण अशी आहे, मासिक पाळी हा दोष नसून निसर्गाचा नियम आहे. खरा विटाळ हा विचार, खोटं बोलणं, वाईट कर्म यात असतो. स्वामी समर्थ म्हणतात, देह अपवित्र असू शकतो, पण भक्तीची ओढ शुद्ध असेल तर माझ्या कृपेवर कोणताही अडथळा होत नाही. अडथळा हा मनातून असतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब करा.